Khanapur येथील पृथ्वी इन्स्टिट्यूट संस्थापक आणि संचालक पुंडलिक महाबळेश्वर गावडा पाटील यांना 79व्या स्वातंत्र्य दिवसाच्या शुभ अवसरला देशाचे राजधानी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय गौरव पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. पुंडलिक गौरव पाटील हे खानापूर विभागातील करजगी गावचे सुपुत्र असून यांना शैक्षणिक आणि सामाजिक कार्याला त्यांना 79व्या स्वातंत्र्य दिवसारोजी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. देशाच्या सैनिकातर्फे व YSS फाउंडेशनतर्फे हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. तसेच देशातील 100 लोकांना भिन्न क्षेत्रातील उत्कृष्ट काम केलेल्या व्यक्तींनाही हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. पुंडलिक महाबळेश्वर गावडा पाटील हे पृथ्वी इन्स्टिट्यूट खानापूरचे संस्थापक आणि संचालक आहेत. त्यांनी 2019पासून खानापूरमधील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी भारतीय सेनामध्ये जाण्यासाठी प्रशिक्षण व प्रोत्साहन देत आहेत. विशेषतः खानापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील मुली याआधी भारतीय सेनेमध्ये नव्हत्या. त्यांना प्रोत्साहन आणि प्रेक्षणीयमुळे खानापूर तालुक्यातील अनेक मुली आज भारतीय सेनेमध्ये सेवा बजावत आहेत. त्यांच्या प्रोत्साहनामुळे पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांचे स्वप्न आहे की खानापूर तालुक्यातील प्रत्येक घरामध्ये एक व्यक्ती भारतीय सेनेमध्ये भारतमातेची सेवा करण्यासाठी निवड व्हावी, हा त्यांचा संकल्प आहे. त्यासाठी त्यांनी खानापूर तालुक्यातील ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी अहोरात्र प्रयत्न करतील असे सांगितले. खानापूर तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी भारतीय सेना, भारतीय वायुसेना किंवा भारतीय नौदल सेनेमध्ये जायचं असेल तर पृथ्वी इन्स्टिट्यूट खानापूर येथे भेट द्या असे संबोधित केले आहे. Prithvi Institute, Khanapur, opposite SBI bank, Khanapur, Belgaum. संपर्क 9632873102. Bureau report, KMM Marathi, Belgaum.